सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णा नदीच्या संभाव्य पूर परिस्थितीवर सांगली जिल्हा परिषदेचा आढावा. भिलवडी येथे पूरपूर्व नियोजनाची तयारी. कृष्णा नदीला भिलवडी परिसरात निर्माण होणाऱ्या संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे पूरपूर्व नियोजनाचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी त्यांनी पूरग्रस्त भागामध्ये प्रशासन सज्ज असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलं. बैठकीच्या सुरुवातीला भिलवडी गावचे सरपंच शबाना हारून रशीद मुल्ला यांनी शाल, श्रीफळ व वृक्ष देऊन सीईओ तृप्ती धोडमिसे यांचे स्वागत केले. या बैठकीत संभाव्य पूरजन्य परिस्थितीत नागरिकांना उपलब्ध करून द्यायच्या सोयीसुविधांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये संभाव्य पूरग्रस्त गावांची यादी, सुरक्षित स्थलांतरणाची ठिकाणे, वैद्यकीय सेवा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तात्पुरते निवास, स्वच्छता, अन्नधान्य पुरवठा यासह महत्त्वाच्या बाबींवर भर देण्यात आला. सीईओ धोडमिसे यांनी स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन कक्ष, आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतींना आपापसात समन्वय साधून काम करण्याचे निर्देश दिले. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता केवळ अधिकृत सूचनांचे पालन करावे, तसेच गरज पडल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, असे आवाहनही त्यांनी केलं. भविष्यात उद्भवणाऱ्या कोणत्याही आपत्तीकालीन परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या महत्त्वपूर्ण बैठकीला सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप कुमार पाटील, बांधकाम उपविभाग उपअभियंता प्रदीप कुमार सुर्वे, गटशिक्षण अधिकारी तेजस्विनी पवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नम्रता मुळे, पंचायत विस्तार अधिकारी डी सी खाडे, कृषी विस्तार अधिकारी एस एस पाटील, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पवार, माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे, मंडल अधिकारी अनिल हंगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, यांच्यासह विविध विभागाचे पदाधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि उपस्थितांचे आभार सचिन पाटील यांनी मानलं.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आज अ, पलूस तालुक्यामध्ये कृष्णाकाठच्या गावांना अ, आम्ही भेटी दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी जी गावे पूरग्रस्त होऊ शकतात संभाव्य अ, पावसाळ्यामुळे, तर अशा गावांना आज भेटी दिलेल्या आहेत आणि ग्रामपंचायतींना अ, तसेच माझी जी स्थानिक यंत्रणा आहे त्यांना सर्वांना अ, त्या त्या ठिकाणी बोलवून आम्ही आढावा घेतलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रशासन सर्वतोपरी सज्ज राहील याची अ, काळजी घ्यावी असं देखील आम्ही आवाहन आवाहन केलेलं आहे. त्याचप्रमाणे काही विशिष्ट गावांचे काही विशिष्ट प्रश्न आहेत, त्याबद्दल देखील चर्चा झाली. जसं भिलवडी गावामध्ये समजा प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय असेल तर त्याबाबत देखील व्यवस्थित आम्ही पाठपुरावा करू. काही गावांच्या पूर संरक्षक भिंती किंवा इतर काही रस्त्यांच्या मागण्या आहेत तर त्या देखील आम्ही अ, जिल्हाधिकारी स्तरावरती अ, याचा पाठपुरावा करू असं मी ग्वाही.